जमशेतजी टाटा मुंबईतल्या एका हॉटेलात जेवण करण्यासाठी गेले होते. हॉटेलच्या दरवाज्यावर "कुत्र्यांना आणि भारतीयांना येण्यास मनाई आहे" असं इंग्रजीत लिहिलेलं होतं. या गोष्टीचं टाटा यांना एवढं लागलं की त्याचवेळी त्यांनी हॉटेलमधून काढता पाय घेतला. जाता जाता त्यांनी तिथल्या मॅनेजरला एक वाक्य बोलून दाखवलं, तुझ्या मालकाला सांग की एक भारतीय माणूस मुंबईतच जगात नाही असं हॉटेल बनवतोय. तेव्हा भारतात इंग्रजांचं राज्य होतं. त्यावेळी बरेच इंग्रजी व्यापारी भारतात हॉटेल आणि वेगवेगळे उद्योग उभारून ठाण मांडून बसले होते. त्यांच्या हॉटेलात भारतीयांना अगदी दुय्यम वागणूक मिळत होती. रागारागात टाटा तिथून बाहेर पडले आणि काही वर्षातच त्यांनी ताज हॉटेल बांधून काढलं. ही हॉटेल आजही भारताच्या सर्वात सुंदर हॉटेलपैकी एक आहे. टाटांनी भारतीयांची अस्मिता नेहमीच जपली आहे.